जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात असलेल्या दहिवेल गावामध्ये गेल्या काही महिन्यांपासून मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या घटना घडत असल्याचं सातत्यानं समोर येत आहे. याकडे पोलीस प्रशासनाचं देखील दुर्लक्ष होत असल्यानं याविरोधात गावकरी आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून आवाज उठवला गेला होता. मात्र काही दिवसांपूर्वीच दहिवेल गावातील सामाजिक कार्यकर्ते कन्हैयालाल श्रावण माळी यांच्यावर अज्ञात 6 जणांनी प्राणघातक हल्ला करत त्यांना गंभीर जखमी केलं होतं. दरम्यान हल्ल्याच्या या घटनेला 8 दिवस उलटूनही पोलिसांनी याची गांभीर्याने दखल घेतली नाहीये. याच्याच निषेधार्थ आज दहिवेल ग्रामस्थांच्या वतीनं मूकमोर्चा काढत बंदीची हाक देण्यात आली होती. त्याचबरोबर संबंधितांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. दहिवेल गावामध्ये गेल्या काही महिन्यांपासून सातत्यानं गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या घटना वाढत असल्यानं पोलीस प्रशासनाने याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन दोषींवर कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. Bureau report, DNA Nashik news, Dhule.